मामा पाणी प्यायचंय.
ताण लागली का?
हा.
खेळायला कुठे गेले होते तुम्ही?
इडच राहतो.
अय चाल ना बाबा, कवर गुणामध्ये खेळतो, चाल ना आता. हा नाही नाही बस झालं, राहू दे,
पाणी प्यायचं.
जाय. मला हा एक ग्लास मला आण पाणी.
मी आणते.
हा माऊली, आंघोळ केली नाही काय नाही, सकाळचा गाडी घेऊन गेलाय. हा
नाही, अगं
अजून खेळायचं?
हं.
ती गाडीच विकून टाकतो मी आता.
नाही नाही.
हा मग आंघोळ करायची मग जायचं वय घरामध्ये. इथं बस.
पप्पा मी गाडी विकशाल ना?
हा
नाही तर मी तुमची गाडी विकेल.
माझी थार विकशील तू?
हां.
कोणाला विकशील?
अं, कोणाला तरी रागावाला.
काय ग? हा
मधून आवाज येतोय रडायचा, ट्रॉली मधून.
कुठून रडायचा? हा का?
पटकन चला.
हा का?
काळा कपडा.
हे हे, मागवय माऊली,
काय?
आईला रडायचा आवाज येऊ राहिलाय रे.
हम्म.
इकडे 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 इकडे, इथं कोणी दिसाना बी, कुठून रडायचा आवाज येऊ राहिला?
काय पाहू दे ना.
वय वय माग वय ना तू, माग वय, इकडे वय. थांब मला पाहू दे एक मिनिट. शीतलही कुठे गेली काय माहित? ए मम्मी कुठे गेली पाय बरं. काय ग?
ते कपड्यामध्ये घातला.
कपडा आहे काय? मांजर आहे काय तिथं?
नाही, ते काळा कपड्यामध्ये म्हणले होते ना, आता नाही का खोलून बघा बरं एकदा.
हे बघ, काळा कापडामध्ये गेला तिथं काहीतरी आहे. हे मला ब्या वाटत आहे. वय इकडं. ए मम्मीला पाय बरं, मम्मी कुठे? मम्मीला बोलव पटक्यान.
काय रे, काय झालं?
हे किचन मध्ये रडायचा आवाज येतोय.
हा काय करायला?
काय काय ग? मध्ये गेलं?
काय काय अहो, मांजर बिंजर असल.
अरे रडायचा आवाज येत होता मागाशी.
थांब बाबा माग.
तेव्हा नाही तिथं काल काहीतरी, तेव्हा ते आतमध्ये जाते.
मी आता स्वयंपाक करून गेले बाहेर.
तू तिथं उ- ते उघडून पाय पोरा, मागच थांबा तुम्ही.
थांब रे.
काय तेव्हा ना काहीतरी हालत आहे तेव्हा ते काळ तेव्हा तेव्हा ना, हे उघड उघड उघडून पाय पटकन.
कुठं? थांबा बरं, थांबा.
काय काय ग? भूत? ए बाबू, हे भूत कसं काय आलं इथं?